सांगितलेलं आहे. आणि काय सांगितलं नाही, मग काय देतो तो परमात्मा, सद्गुरू काय देतात अशा शिष्याला? तर त्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलंय, गंगेमध्ये संगम होण्याच्या अगोदर ही उपनदी आहे, हा ओढा आहे, हा फरक राहतो. एकदा का गंगेमध्ये संगम झाला की ती गंगा आपलंच रूप, आपलंच पावित्र्य देऊन टाकते त्या ओढ्याला, त्या उपनदीला. अग्नी आहे, त्याच्यामध्ये जायच्या अगोदर हे साधं लाकूड आहे, हे चंदन आहे, असा फरक राहतो. पण ज्यावेळी ते अग्नीत जातं त्यावेळी ते अग्निरूप होऊन जातं. तसं अर्जुना जो असा बुद्धीनं, वाचेने, कायेने मला समर्पित होतो. आपण होतो का? आपण चार नवीन लोक सोबत घेऊन आलो की आपल्यामध्ये मनामध्ये असतं, स्वामींनी यांच्यापुढे माझं कौतुक केलं पाहिजे, मला छान बोलले पाहिजेत का? आपल्याला त्या लोकांना प्रभावित करायचं असतं, हे आपलं समर्पण असतं. पण संतांचं समर्पण उच्च कोटीचं असतं. आणि म्हणून सद्गुरू काय करतात तर त्याला आपलं आत्मरूपच देऊन टाकतात. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की असं ज्यावेळी आत्मरूप देतात ना संत, त्यावेळी काय होतं की आत्मरूप दिल्यानंतर तो साधक, तो शिष्य सायुज्य मोक्षाच्या पदावर आरूढ होतो. हा अलबेला, तो अलबे आनंद त्याला होतो, लक्षात घ्या. आणि त्यांनी मनाच्या या सगळ्या अवस्था पार करून तिथं तो आरूढ झालेला असतो. त्याला आता मागण्यासारखं काही शिल्लकच राहिलेलं नसतं. आणि म्हणून दुसऱ्या श्लोकामध्ये भगवंत अर्जुनाला काय सांगतात की तुझं हे चित्त आहे ना, तू काय कर, माझ्याकडे या, माझ्या आत तुझ्या आत्मस्थानी ते ठेव. म्हणजेच कुठं, मीच आत्म, आत्मा म्हणजे मीच आहे ना तुझ्या हृदयामध्ये, तर तिथे ठेव. का चित्त तिथे ठेवायचं आहे? तू देहानं सगळी कर्म कर, पण चित्त माझ्याजवळ ठेव. बघा, संत मीराबाईंचं चित्त भगवंताच्या चरणी होतं, म्हणून तर विष दिलं प्यायला, भगवंताला त्याचं अमृत करावं लागलं. संत तुकाराम महाराज यांचं चित्त पांडुरंगाजवळ होतं, म्हणून
आम्ही निश्चिंत असतो आणि तिकडे काम होत असतात, कर्म होत असतात. आता उदाहरण जायचं झालं तर आध्यात्मिक शाळा, दररोज कामाचा लोड असल्यामुळे कधी कधी सकाळी जरी आम्ही उठलो तरी सुद्धा बोलत असताना मी डोळे बंद करून बोलायची माझी स्टाईल आहे, त्यामुळे मी ते बोलत असतो आणि बोलता बोलता डोळा लागून जातो आणि डोळा लागून गेला सुरू होत असतं. आणि त्यावेळी लक्षात येतं, अरे चालू आहे आध्यात्मिक शाळा. आणि आध्यात्मिक शाळा चालू राहते तरी मी पुन्हा उठण्याचा प्रयत्न करतो, माझ्या देवाला माझा त्रास घ्या घ्यायला लागू नये, तरी सुद्धा परत डोळा लागलेलाच असतो आणि सतत चालू असते आध्यात्मिक शाळा चालू असते. आणि नंतर ज्या वेळेला आध्यात्मिक शाळा संपली की जाग आलेली असते, तोंड वगैरे धुतल्यानंतर लक्षात येतं की आपण कम्प्लिटली झोपलो होतो आणि माझ्या देवाला माझ्यामुळे त्रास सहन करावा लागला. तेव्हा हा भगवंत जो आहे,
श्री गुरु माऊली आपल्या सद्गुरूंविषयी कृतज्ञता माऊलींचा भाव सांगून जातो. बघा, असे कितीतरी माऊली आध्यात्मिक शाळेत उदाहरण देतात. दगडावरती कोरीव काम करायचं होतं, मग ते कारागीर कुठून आणायचे? माऊलींना प्रश्न पडला. अचानकच समस्या मार्गदर्शनच्या वेळी एक व्यक्ती येते आणि सांगते, स्वामीजी माझ्या मी पाहिलंय किंवा मी अनुभवतोय हे मशीन करता येत. आणि त्यानं सविस्तर माहिती दिली, हे कुठं केलं जातं, कसं केलं जातं. म्हणजेच काय, माऊली जे जे मनामध्ये आणतात ते ते सद्गुरुराया या ना त्या रूपात येऊन.
लड्डू गोपाळ मंदिराचा प्रसंग आहे. मुंबईमध्ये लड्डू गोपाळ मंदिर करतोय आपण, तिथे त्यामध्ये दगडावर सगळं कोरायचं आहे, मोठमोठ्या मूर्ती, नऊ नऊ फुटाच्या मूर्ती दगडावर कोरायच्या आहेत. त्याचबरोबर दगडामध्ये बऱ्याच असं काम आहे करायचं. ते मंदिर पूर्ण झालं की तुम्हाला लक्षात येईल ते. तर तिथे ते काम करायचं ना, आता कुठून आणायचे कारागीर, कुठून आणायचे? मना मनातून तर प्रेरणा झाली, मंदिर तर तसं.
जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय. परम पूज्य कानिफनाथ महाराज की जय.